नमस्कार मंडळी, मी वैद्य ऋषिकेश फडतरे सोलापूरचा आहे. तर आपल्याला जर कोरडा खोकला येत असेल, सारखं सतत कोरडा खोकला येत असेल, औषध पिल्यानंतरही जात नसेल किंवा सतत कोरडा खोकला येत असेल आणि घरच्या घरी जर तुम्हाला ठीक करायचं असेल तर तुम्हाला काही मी उपाय सांगणार आहे, तर त्याच्यावरती तुम्ही ते जाणून घ्या. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. तुमचं हे सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. तर आपण आज जाणून घेणार आहोत कोरडा खोकला याच्यावरती काय उपाय आहेत. तर कोरड्या खोकल्याला मॉडर्नमध्ये ड्राय कफ म्हणतात. ड्राय कफ म्हणजे जे आपण खोकताना असं बेडका येत नाही बाहेर, आपण म्हणतो ना <clears throat> बेडका येतो, तसा बेडका येणार नाही कोरड्या खोकल्यामध्ये. तर त्याच्यावरती काय उपाय आहेत का? तर पहिला उपाय काय करू शकता मंडळी तुम्ही, जर हळद आणि गुळाचा काढा बनवायचा. हळद आणि गुळाचा काढा, आता ह्याच्यासाठी साहित्य काय काय लागतं, 1 ग्लास पाणी घ्यायचं, अर्धा चमचा हळद घ्यायची, अर्धा चमचा, आणि 1 चमचा गूळ घ्यायचा. आता हे कसं बनवायचं मंडळी, मी तुम्हाला सांगेन कसं बनवायचं ते. पहिलं पाणी गरम करून घ्यायचं, त्यात हळद व गूळ टाकायचं. हळद किती टाकायची, अर्धा चमचा, आणि गूळ किती, 1 चमचा गूळ टाकायचा. आणि त्याला 5 मिनटं काय करायचं, उकळायचं. ते उकळल्यावर काय करायचं, ठेवायचं असं. आणि हे दिवसातून असं किती वेळा प्यायचं, 2 वेळा प्यायचं. ह्याच्यामुळे काय होतं, घसा साफ होतो आणि जर घशात सुजन वगैरे आली असेल, सुजला असेल तर ते कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळे कोरडा खोकला कमी व्हायला मदत होते. आता दुसरा उपाय तुम्ही काय करू शकता, आल्याचा रस आणि मध घ्यायचा. आल्याचा रस आणि मध घ्यायचा. आता किती घ्यायचं काय सांगतो, अर्धा चमचा ताजा आल्याचा, कुठल्या बी नाही, ताजा आल्याचा रस घ्यायचा आणि 1 चमचा मध घ्यायचा. हे दोन्ही काय होतं, हे दोन्ही एकत्र करायचं आणि दिवसातनं 2 वेळा प्यायचं. हे 2 वेळा प्यायल्यानंतर कधी करा प्यायचं, शक्यतो जेवण झाल्यानंतर, जेव्हा घशाला आराम भेटेल, नंतर काय लगेच खाऊ नका, पाणी वगैरे पिऊ नका. हे एकत्र करून दिवसातून 2 वेळा घ्या. कोरडा खोकला आपोआप शांत होईल, घसा ओलसर राहील, ह्याच्यामुळे तुम्हाला कोरडा खोकला येणार नाही. आता तिसरा उपाय काय करू शकता मंडळी तुम्ही, तुळशीचा काढा. ह्याच्यासाठी किती घ्यायची, 8 ते 10 तुळशीची पाने घ्या तुम्ही. 1 ते 2 इंच आलं घ्यायचं, 1 ते 2 इंच म्हणजे एवढासा आलं घ्या तुम्ही. आणि काय करायचं, अर्धा चमचा मिरी पावडर घ्यायची आणि मध, तुम्हाला जेवढी जास्त गोड पाहिजे तेवढी जास्त तुम्ही मध वापरू शकता, पण 2 चमच्यापेक्षा जास्त मध घेऊ नका. ह्याच्यामुळे काय होतं, तुळशी जी आहे मित्रांनो, 8 ते 10 पानं जे तुळशी जी घेतलीत ना आपण, त्याच्यामुळे आपल्या फुफ्फुसांना आराम देतो आणि खोकल्याची तीव्रता कमी होते. आपल्याकडे जे वयोवृद्ध माणसं सांगत असतात आपल्याला, काय सांगत असतात, खोकला आल्यानंतर तुळशीची पाने चावून खा, का कारण तुळशीमुळे खोकला कमी होतो, तापसुद्धा देखील तुळशीमुळे कमी होतो. आता नंतर चौथा उपाय आपण काय बघू, गुळवेल, त्यालाच अमृतवेल म्हणतात. आपण खूप जणांना ऐकलं, आपल्याला कडं गुळवेलाचा येल असतो माहिती, खूप कॉमन आहे ते. मग ह्याच्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारक क्षमता वाढते. आयुर्वेदामध्ये तर ह्याला ज्वरघ्न बनले. आता हे खोकल्यावर सुद्धा तेवढंच जास्त काम करतं. कोरडा खोकला असेल तुम्हाला किंवा कशाची ॲलर्जी असेल तर हे खूप जास्त उत्तम आहे. आता हे काय करायचं, हे घ्यायचं, गुळवेल घ्यायचा, बारीक कट करायचा, एका कप बारीक चेचायचं ते आणि पाण्यात टाकायचं. किती पाणी घ्यायचं? 1 कप पाणी घ्या, त्यात टाका ते बारीक करून असं चेचून आणि त्यात 5 ते 6 मिनटं उकळा आणि ते पिया. खूप जास्त क्वांटिटीमध्ये पिऊ नका, 1 कपच पाणी घ्या, एवढं पिया. तुम्हाला जर ताप असेल किंवा कोरडा खोकला असेल तर त्याच्यापासून आराम भेटेल. आता दुसरं काय आहे, पाचवा उपाय, गुळवाटी. गुळवाटी म्हणजे काय? गरम पाण्यात थोडासा गूळ टाकून वाफ घ्या. गरम पाणी करायचं, त्यात थोडासा गूळ टाकायचा आणि त्याची वाफ घ्यायची. ह्याच्यामुळे काय होणार? खोकला कमी होतो आणि श्वास मोकळा होतो. आता सहावा उपाय काय करू शकता कोरडा खोकला येत असेल तर, 1 ग्लास गरम दूध घ्यायचं, त्यात अर्धा चमचा हळद टाका. हे तर खूप कॉमन आहे. रात्री झोपण्याआधी घेतल्यास खोकल्याचा त्रास ही खूप कमी होतो. आपल्याकडे सगळं वयोवृद्ध माणसं, अनुभवी माणसं सांगतात, 1 ग्लास दूध, त्यात अर्धा चमचा हळद टाकायची आणि ते प्यायचं झोपण्याआधी. हळद कोणतीही घेऊ नका, चांगली घ्या, प्युअर हळद घ्या. ह्याच्यामुळे खूप जास्त फायदा होईल. आता सातवा उपाय सांगतो, म्हणजे जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर सातवा उपाय काय आहे? 2 लसूण पाकळ्या तुपात परतून खा. 2 लसूण पाकळ्या घ्यायच्या, तुपात परतायचं ते आणि खायचं. ह्याच्यामुळे काय होतं, कोरड्या खोकल्यावर खूप जास्त उपयोगी आहे म्हणजे हे. आता आठवा उपाय काय? बडीशेप. बडीशेप घ्यायची. आता बडीशेप उकळायची आणि त्यात कशात उकळायची? पाण्यात उकळायची आणि प्यायचं ते. याच्यामुळे काय होणार? कोरडेपणा कमी होणार. ह्याच्यामुळे तुमचा कोरडा खोकला असेल तर हे कमी होणार. आता हे 8 उपाय सांगितलेत मी. हा प्रत्येक उपाय करायचा का तुम्ही? अजिबात नाही. तुम्हाला जे सहज भेटू शकतं, मिळू शकतं, त्यातला तो कोणताही एकच उपाय करा जे अवेलेबल आहे तुम्हाला. आता लसूण 2 परतून लसूण पिऊ शकता किंवा दूध आणि हळद पिऊ शकता किंवा बडीशेपचा चहा करून पिऊ शकता, हे होऊ शकतं. पण आता ह्यात काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर तुम्ही थंड पाणी जास्त पिऊ नका, आईस्क्रीम जास्त खाऊ नका, कोल्ड्रिंक्स जास्त पिऊ नका, धूळ, धूर, थंड वारा याच्यापासून लांब राहा, दूर राहा, जास्त बोलू नका. जर जास्त कोरडा खोकला येत असेल तर गरम पाण्याने गुळण्या करा. गरम पाण्याने गुळण्या केल्यामुळे काय होणार? घसा कोरडा राहणार. परत आता तुम्हाला मी कोण आहे, ऋषिकेश फडतरे, खूप चांगली माहिती देतोय मंडळी तुम्हाला. कृपया पहिल्यांदा आला असेल चॅनलवरती तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मंडळी. हे अगदी मोफत आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला कोणतंही नुकसान किंवा काही होणार नाही. दररोज अशाच लेटेस्ट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण खूप छान छान व्हिडिओ बनवत आहोत दररोज. 30 ते 35 दिवस झालं दररोज एक व्हिडिओ येत आहे मंडळी. कृपया तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा. धन्यवाद.